पुन्हा बेरोजगारीचे प्रश्न निर्माण होतील यासाठी अशा प्रशिक्षणार्थी सहाय्यकांना सरकारच्या वतीने पुढील शासनाच्या ठोस निर्णय येईपर्यंत सहा महिन्याच्या कालावधी वाढवून देण्यात यावा अथवा कंत्राटी तत्वावर पुढील आदेश देण्यात यावे जेणेकरून नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा तसेच सकट महाराष्ट्रातील बेरोजगार सहायकांचे कार्य सुरळीत सुरू राहील आणि मुख्यमंत्री युवा कार्यकुशल योजनेतील प्रशिक्षणार्थी बेरोजगार स्वयंसेवकांना योग्य तो न्याय मिळेल यासाठी शासनाने सकारात्मक विचार करावा अशी माझी या वचिताच्या मुद्द्यातून